नमस्कार सुंदर माझं कोकणी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयुर पाटील तुम्हाला सर्वांचं सा, मनपूर्वक स्वागत करतो तर आता आपण आहोत तोंडवळी तळाशील या सुंदर अशा गावात एका बाजूने गड नदीने तर दुसऱ्या बाजूने अरबी समुद्राने वेळलेल्या या गावात आता आपण आहोत आणि तुम्हाला तर माहिती आहे नदी किंवा समुद्र म्हटला तर वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीही येते वेगवेगळ्या प्रकारची पाण्यातले जे खेळ आहेत ते येतातच आणि आता आपण जातो आहे बोटिंग सफरला यामध्ये एक चार ते पाच पॉईंट असणार आहेत तर ते कोणते पॉईंट असणार आहेत तर त्या दादांकडून जाणून घेऊया आणि बोटिंग सफर एन्जॉय करूया तर ही गडनदी आहे प्रशस्त आणि विस्तीर्ण पसरलेली गडनदी आहे आणि पात्र खूपच मोठं या नदीचं आणि आपण ज्या बोटीने सफर करणार आहोत तर ती समोरच आहे यशवंती बोट तर आता आपण गड नदीच्या पात्रात आहोत आपल्याला नेणारी ही बोट आलेली आहे तर या बोटीने आपण आता प्रवास करणार आहोत आणि आपली ही जी बोटिंग सफर ज्यांच्यासोबत आपण करणार आहोत तर हे दादा आहेत तर दादा आपलं नाव कसं आहे मी आहे अमोल आणि आपण आज आहोत तोंडोळी तळाशील गावामध्ये तोंडोळी तळाशील गावामध्ये गावा आपण आता बोटिंगसाठी निघालो आहे डॉल्फिन बघायला डॉल्फिनसाठी आपण प्रवास जो आपला चालू केला आहे ही आहे गडनदी हे गडनदीच्या पात्रातून आपण निघालो आहे आपण इथून पुढे जायचं पुढे जाऊन संगम पॉईंट बघायचा कवडा रॉक आहे जवळपास पन्नास साठ फूट पाण्यामध्ये ते खडक आहे त्या खडकाची वन साईड फुल टोटल शेपमध्ये म्हणजे का ते अख्खं संपूर्ण जे खडक आहे ते कासवाच्या शेपमध्ये दिसतं ते बघायचं शिंपला पॉईंट आहे जिथे फक्त शिंपल्यांचं आणि दगडांचं एक आयलंड म्हणलं आहे जसं आपण असं बघून शकतो की टोकन हेवन त्याच्यामधलं एक आहे ते तुम्ही तिथे जाऊन पहाच एकदम म्हणजे डोळ्याचे आठवणी साठवून ठेवणार कं ते आहे आणि आपण इथे जर निघूया आपण निघून पहिलं पहिलं आपण डॉल्फिनसाठी निघूया कारण डॉल्फिन असं आहे की पाच पाच दहा दहा मिनटात गायब होतात ते त्यांना शोधावे लागतात त्यांना शोधावं लागणार टोटली आपण जाऊया आपण शोधता शोधता आपल्या जवळपास दोन तीन दोन अडीच तास निघून जातील त्याच्यामध्ये सो आपण पहिले इथून निघूया आणि डॉल्फिनसाठी जाऊया ओके तर वाजलेले आहेत साधारण एक साडेनऊ साडेनऊच्या दरम्यान आपण आता निघतोय बोटिंग सफरसाठी तर जेव्हा कधी तुम्ही बोटिंग सफर करत असाल तर हे लाईफ जॅकेट घालणं महत्त्वाचं आहे हे दादा देखील आपल्यासोबत आहेत आणि फर्स्ट प्रायोरिटी ती म्हणजे लाईफ जॅकेट लाईफ जॅकेट घाला आणि बिंदास बोटिंग सफरचा आपण अनुभव घेऊया आपण जातो आहे तर हे त्यांनी फिशिंगचं नेट टाकलं आहे आता ह्या फिशिंगच्या नेटवर जर बोट गेली ते करून एकदम आता हे असं होतं की जे त्यांनी नेट टाकलं आहे त्या जर आमचं इंजिन अडकलं असतं तर त्यांचं नेट फाटून गेलं असतं त्यांचं नुकसान झालं असतं मग आम्हाला जेव्हा आम्ही बोट चालवतो तेव्हा आम्हाला जे इकडे लोकल मच्छी फि मच्छी पकडतात त्यांची जाळ्यांची ते पण काळजी घ्यावी लागते की त्यांच्या जाळं म्हणून आमचं इंजिन गेलं नाही पाहिजे त्यांचं जाळं फाटलं नाही पाहिजे मग ते सगळं सांभाळून सांभाळून आम्हाला बोट चालवावी लागते तेवढं इझी नसतं खूप लक्ष ठेवावं लागतो बोट चालवताना पण तर समोरच फिशिंगचे म्हणजे मासेमारी करणारी होडी आहे त्यांनी तिथून असं जाळं पसरवलेलं इथपर्यंत तर ज्या या बोटिंग सफरला आपण निघत असतो तर या दादांना देखील तेवढीच महत्त्वाची काळजी घ्यायची असते की आपले जे व्यवसाय करणारे बंधू आहेत तर त्यांच्या जाळ्याला कोणतीही इजा होऊ नये किंवा ते जाळं फाटू नये यासाठी या, या सगळ्या गोष्टी त्यांना कराव्या लागतात आणि बोटिंग सफर करताना एक व्यवस्थित एक सुरक्षितता घेऊन किंवा काळजी घेऊन हे सगळे बोटिंग सफर करत असतात ते जे मंदिर आहे ना आमच्या तोंडोळी तळाशील गावमधली शेवटची वस्ती तिथे संपते म्हणजे गावातले जे रहिवाशी लोक आहेत तिकडे लास्ट स्टॉप तो आहे आमचा तिथून पुढे हे सगळे जागा प्रायव्हेट आहे पण जंगल बनले आता आपण जे आता गडनदीतून निघालोय हो ही गड नदी जवळपास सहासष्ट किलोमीटर लांबीची नदी आहे आणि सहासष्ट किलोमीटर लांबीच्या नदीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस गाव वसलेले आहेत आता ह्या गड नदीला गडनदी यासाठी बोललं जातं की याच्या पायथ्याशी म्हणजे किनारपट्टीला प्रत्येक काही गावांमध्ये गड किल्ले आहेत जसं सिद्धगड आहे भरतगड आहे भगवानगड आहे आपल्या सजाकोटचा किल्ला आहे आणि ह्या सगळ्या गडनद किल्ल्यांना ती ही नदी फेटत येते त्यामुळे या नदीला गडनदी बोललं जातं आपला संगम पॉईंट आहे जो आपल्या समोर दिसतोय आणि ही ती जेटी आहे जिथून आपल्या आमच्या गावासाठी आम्ही जेव्हा छोटे असताना आमच्याकडे ज्या प्रवासी बोटी चालायच्या त्या बोटी इथून चालायच्या पण आता ही जेटी नवीन बांधली गेली आहे जवळपास एक दीडशे फूट पुढे फुट पाण्यामध्ये बांधली गेली आणि एक जवळपास ती बांधताना वीस फूट पाणी इथे होतं आता याच्यासाठी जो दगड लागला गेला ते तुम्हाला जी जेटी दिसते त्या जेटीला जो दगड लागला गेला तो आमचा जो संगम पॉईंट आहे त्या संगम पॉईंटच्या इथे काही मोठी खडकं होती एवढी मोठी खडकं होती की जाताना बोट लागायची मग त्या खडका तोडली गेली या जेटीसाठी म्हणजे आमची जे पाण्यामधली खडकं तोडली गेली आणि त्या ख दगडांचा यूज केला गेला या जेटी बनवण्यासाठी आणि जे बाकीचे राहिलेली दगडी होती ती तिथेच पाण्यामध्ये फेकली गेली म्हणजे तुम्हाला जे आ, एक पाण्यामध्ये जे छोटी छोटी ॲक्च्युली खडकं दिसतात त्याची साईज पण ॲक्च्युअलमध्ये खूप मोठी असते जेव्हा ती तोडली जातात किंवा त्याच्यामध्ये दगड निघते तेव्हा मोठ्या प्रमाणात निघतात त्याचा तुम्ही त्या जेटीचा अंदाज घेऊ शकता हे एवढी मोठी जेटी जवळपास वीस फूट पाण्यामध्ये बांधली गेली आणि त्या पाण्यासाठी लागणार टोटली सगळा जो दगड होता तो तिकडचा काढला गेला म्हणजे ती खडकं किती मोठी असते समोरच सर्जेकोटची जेटी आहे आणि आता आपण गड नदीच्या खाडीतून समुद्राकडे चाललो आहोत आणि हे ते समोर दिसतंय ते पेट त्या बाजूला नदी आणि या बाजूला अरबी समुद्र असा एक अनोखा संगम असलेला एक तोंडवळी तळाशील गाव जस, जस आपण खाडीतून समुद्राकडे जातो तर थोडासा लाटांचा थोडासा मारा असतो संगम आहे जिथे गडनदी आणि समुद्र एकत्र येतात बाहेर आल्यानंतर इथे एक कडा आहे खूप भारी फिलिंग आहे त्या बाजूने असे आतमध्ये आलोय समुद्राच्या थोडा थोडा लातांचा थोडा वेग आता वाढलेला आहे एक वेगळा अनुभव हो मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अनुभवतोय थोडस डीप समुद्रात आल्यावर थोडस समुद्राच्या आतमध्ये आलोय थोडी आवाज तंग झाली आहे कारण मी पहिल्यांदाच एवढ्या आतमध्ये समुद्रामध्ये आलो आहे अगदी समुद्रकिनारपट्टी राहून मी कोकणी असून देखील पहिल्यांदा समुद्रात आलो आहे आणि एक वेगळा चित्तरारक अनुभव अनुभवतो आहे तर डॉल्फिन बघण्यासाठी थोडं समुद्राच्या आतमध्ये आलो आहोत आणि समोरच एकच डॉल्फिन आहे तो तुम्हाला दिसेल की नाही शंका आहे मला एकदा दोनदा दिसला ज्या खडकाला आपण बाहेरून बघत होतो तर तो खडक आपल्या समोर आणि जवळ आहे हा काय कवडा रॉक ना समोरच बघताय कवडा रॉक एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार आपल्याला इथे पाहायला मिळतोय पाणी खोल असून देखील पूर्णपणे पाण्याच्या वर हा दगड हा रॉक आलेला आहे किनारपट्टीवरून जर पाहिला तर जवळ दिसतो पण ॲक्च्युली तुम्ही खरंच प्रवास केलात तर जरा लांबच आहे जबरदस्त जवळपास मध्ये संपूर्ण पाषाण दगडामध्ये असलेले एक खडक या खडकाला कवडा बोलतात कारण इथे पहिल्या जुन्या काळामध्ये कवडे आणि शंख मोठ्या प्रमाणात सापडायचे त्याच्यामुळे या खडकाला कवडा बोलला गेलं जवळपास पन्नास ते साठ फूट पाणी येथे डेप आहे खडक दिसतात या कवडा रॉक च्या पण जवळ आलेलो आहोत आणि इथे खडक दिसतात हे बघा इथे हा स्कूबा डायव्हिंगचा पॉइंट आहे समुद्राच्या बाहेरून जो आपल्याला खडक दिसतो तो इथून जवळून आपण अनुभवतोय जबरदस्त अनुभव पूर्णपणे खडक क्लिअरली दिसत आहे तिथे पाण्याच्या वरून कवडा रॉक जवळ आपण आहोत आणि इथे देखील एक मोठं खडक आहे आपण पाण्याची आईट जास्त असल्यामुळे ते आपण त्याच्यावरून आहोत जिथे ना, हो। इते ना इते बीच आहे याच्यामागे पुढे त्याच्यामागे बीच छोटंसं बीच आहे ओके एकदम छोटं एक दहा वीस लोक राहतील एवढंच बीच आहे पण तिकडचं पाणी एवढं क्लीन आहे क्रिस्टल आहे ना ते तुम्ही बघितलं तुम्हाला वाटत नाही तुम्ही इंडियामध्ये आहात एवढं पाहिजे या खडक्याच्या मागे या खडकाच्या ना, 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 तर या खडकावर खेकडे देखील आहेत आमच्या डोळ्यांनी दिसतात पण कॅमेऱ्या कॅमेऱ्यात कितपत कैद होत आहे नाही माहिती समुद्र किनाऱ्यावरून दिसणारा रॉक आणि प्रत्यक्ष जवळून दिसणारा रॉक यात जमीन आसमानाचा फरक आहे एक जबरदस्त अनुभव ते आपल्याला मिळतोय हो कवडा रॉक तर या खडकांवर क्रॅप छोटे छोटे खेकडे देखील लागलेले आहेत आणि या कवडा रॉक जवळ आपण जातोय हो आणि तुम्हाला इथे पाण्याची टाकी दिसत असेल तर आताच या दादांच्या दादांनी मला माहिती दिली की ही जी पाण्याची टाकी आहे तर आपला जो प्रसिद्ध यूट्यूबर मालवणमधला मालवणी लाईफ लकी कांबळे तर त्यानेही बसवलेली आहे आणि अगदी जो टाकीच्या वरचा भाग आहे तर तो कासवाच्या शेपचा आहे टटरल शेप दिसतोय पूर्ण लकी जर हा तू व्हिडिओ पाहत असेल तर तुझी आठवण इथे नक्कीच येईल की सिंटेक्स पाण्याची टाकी इथे बसवलेली आहे आणि त्याची सुरक्षा या कासवाकडे दिलेली आहे तर या रॉक्सचा जो कासवाचा आकार तयार झालेला आहे तर अगदी कासवाच्या डोक्यावर ज्या काट्या दिसत आहेत तर ते सी ईगलचं घरट आहे सी गलच घरट आपल्याला इथे बघायला मिळत आहे तर या कवडा रॉकच्या इथे जवळजवळ पाणी वीस फूट असेल आणि एवढं क्रिस्टल क्लिअर पाणी आहे की खालचा तळ दिसतोय खालचे जे दगडी आहेत त्या पण दिसत आहेत Setelah atas नमस्कार मित्रांनो हेलो गेट तर आपण त्या बाजूने असा वळसा मारत मारत या गड नदी आणि समुद्राच्या संगमावच्या बाजूला असलेलं हे शिंपल्यांचं आयलंड निसर्गाचा चमत्कार म्हणा किंवा आणखी काही म्हणा याच्या पूर्णपणे गोल गोलाकार पाणी आहे समुद्राचं आणि त्याच्या मध्यभागी हे आहे शिंपला आयलंड तर हे समुद्राच्या मध्यभागी असलेलं रॉक्स आणि इथे शिंपले यांचं संमिश्र एक आयलंड तयार झालं आहे त्याला शिंपला आयलंड असं देखील म्हणतात तर इथे पाहताय संपूर्ण शिंपले आहेत आणि या बाजूला खडक आहेत काय करतेस काय शेल्स जमा करतेस मिळाले शेल्स तेवढच मिळाले हे सगळे घे सगळं आयलंड खाली करून टाक हा मी शिपल आहे अगदी जी आपली नदी आहे आणि आपला जो समुद्र आहे त्याच्या संगम मध्ये बनलेलं शिपल्यांचं आणि दगडांचं एक छोटस बेट आहे शिंपला आयलंड याच्या ठिकाणी होतात की इथे पहिले मोठ्या प्रमाणात शिंपल्या आणि शंख उपलब्ध होत्या आणि त्याच्यामुळे या आयलंडला शिंपले आयलंड हे नाव पडलं आता तुम्ही बघू शकता की याच्या उजव्या हातीला आपल्या मोठा संगम आहे आणि याच्या डाव्या हातीला छोटा संगम, हा ते संगम आहे ते तुम्हाला हा पार्ट दिसतो हा आपण संगममध्ये दिसतो आणि हे थोडा छोटा संगम आहे ते जास्त मोठे मोठे जाऊ शकत नाही तो आपला मोठा संगम त्याच्या मागे आपण गेलेलो आता कवडा आपला जवळपास चाळीस पन्नास फूट पाण्यामध्ये असलेले हे खडक त्या खडकाला कवडा बोलतात संपूर्ण पाषाण दगडामध्ये बनलेलं आहे आणि कवड्या यासाठी बोलतात की याच्यामध्ये जुन्याकाळी कवड्या आणि शंख जे शिवाजी महाराज कवड्याची माळा घालायची ते कवड्या आणि शंख मोठ्या प्रमाणात उपलब्ध असायचे त्याच्यामुळे त्या खडकाला कवडा असं नाव पडलं त्याच्या आधी आपण बघितलं सुवर्ण कडा त्या कड्याला जर तुम्ही कधी सनराईज म्हणजे मॉर्निंगच्या टायमिंगला आलात तर तो कड्याची जो टॉप अँगल आहे तो अगदी सोन्यासारखा चमकतो म्हणून त्याला सुवर्ण कडा बोलला जातो तिथे एक छोटीशी गुहा पण आहे जी मगाशी आपण बघितली असो आणि टोटली हे आता सगळं खडक आहे हा थोडीचा सगळा खडकाचा भाग आहे आज आपल्या थोडंसं टायमिंग असो किंवा काही असो जास्त डॉल्फिन दिसले नाहीत आम्हाला एक छोटासा डॉल्फिन दिसला पण ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात डॉल्फिनची संख्या असते तर जर दिवाळीच्या टायमिंगला तुम्ही आलात तर अगदी ऐंशी नव्वदपर्यंत डॉल्फिन दिसतात आणि ते पण जवळच्या जवळ आता थोडंसं क्लायमेट चेंज झालं आहे हवेचा वेग आहे त्याच्यामुळे डॉल्फिनचं प्रमाण या दिवसांमध्ये थोडं कमी असतं पण असं होत नाही की डॉल्फिन दिसत नाहीत थोडं एक नाही दोन जोड डॉल्फिन दिसतात आम्हाला तर आपल्यासोबत आहेत अमोल पराडकर दादा ज्यांनी आपल्याला एक छान पद्धतीने ही बोटिंग सफर घडवली अगदी गडनदी अरबी समुद्राच्या संगमापासून ते सुवर्ण काढा त्यानंतर मग कवडा आयलंड आणि शेवटचा शिंपला आयलंड हे सर्व साईड सीन म्हणू शकतो आपण त्यांना अतिशय छान पद्धतीनं घडवलेलं आहे आणि ते माहिती देतात ते अतिशय जी सखोल माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि एक वेगळा अनुभव ते आपल्याला देतात जर तोंडवळी आणि तळाशीलमध्ये तुम्ही जर पर्यटनासाठी येत असाल तर अमोलदादांना नक्की व्हिजिट करा आणि त्यांच्यासोबत या बोटिंग सफरीचा आनंद घ्या अमोलदादा आम्हाला जी बोटिंग सफर घडवलीत एकदम सुरक्षित नेऊन सुरक्षित आणलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी एक कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा हाय माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याऐंशी एकोणऐंशी एकोणतीस ऐंशी साठ या कॉन्टॅक्टमध्ये कॉल लावून तुम्ही कधीही ॲडव्हान्स बुकिंग करू शकता बोटीसाठी आपल्याकडे छोट्या बोटी असून मोठ्या बोटी अवेलेबल आहेत ज्याची कॅपॅसिटी पंचवीस तीस माणसांची आहे तुम्ही आमच्यासोबत नाईट बोटसोबत या बर्थडे पार्टीसाठी बोट बुक करू शकता लाईव्ह फिशिंगला जाऊ शकता कांदळवनच्या ट्रिपी आहेत कांदळवन प्रवास आहेत तो घेऊ शकता खरंच ऑप्शन आहे तुमच्याकडे नाईट बीच पार्टी अवेलेबल असते मग तुम्ही यापैकी कोणत्याही ॲडव्हान्स बुकिंगमध्ये तुम्ही घेऊन घेऊ शकता तर तोंडवळी आणि तळाशील ह्या गावामध्ये आपण आलो होतो आणि त्यानंतर मग आपण कॅप्सूल रिसॉर्टमध्ये राहिलो त्यानंतर मग आज बोटिंग सफरचा आनंद घेतला पहिला आपण गडनदी आणि अरबी समुद्र यांचा संगम पाहिला त्यानंतर मग डॉल्फिन सफरसाठी निघालो पण डॉल्फिन एकच दिसला आमच्या उघड्या डोळ्यांनी दिसला परंतु कॅमेऱ्यात कैद झाला नाही त्यानंतर मग आपण कवडा रॉक्स पाहिला तर कवडा रॉक्सची एक खासियत आहे ती म्हणजे जवळ जसं जाऊ तसा टर्टलचा आकार दिसतो म्हणजे कासवाचा आकार दिसतो काही जणांना सरड्याचा आकार दिसत असेल तर काही जणांना बेडकाचा आकार दिसत असेल पण ॲक्च्युली मी पाहिला तर मला तरी तो कासवाच्या आकाराचा दिसला त्यानंतर त्या खडकावर एक पाण्याची टाकी ठेवलेली होती ती चार ते पाच वर्षापूर्वी फेमस यूट्यूबर लकी कांबळी ज्याचं मालवणी लाईफ हे यूट्यूब चॅनल आहे तर त्यांनी ती ठेवली होती तर अशी एक वेगळी वेगळी गोष्ट त्या कवडा रॉक्स म्हणजे आयलंडच आहे ते छोटं तर तिथे बघायला मिळाले त्यानंतर पुढे देखील आम्ही गेलो डॉल्फिन सफरसाठी पण डॉल्फिन आम्हाला दर्शन द्यायला तयार नव्हता असो पण त्यानंतर म्हणजे आम्ही इथे आलो तर या शिंपले आयलंडवर आलो खरंच निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल की एवढ्या समुद्राच्या मध्ये हे रॉक्स आणि हे शिंपले आहेत एक निसर्ग काहीतरी किमियागार आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो आणि त्या त्याच्या प्रत्यय आपल्या वारंवार अशा या गोष्टी पाहताना येत असतो निसर्ग काही गोष्टी ठरवून करत असेल किंवा निसर्गाच्या सानिध्याच्या गोष्टी आहेत तर त्याचं एक वेगळं सायन्स किंवा वेगळं विज्ञान आहे असं आपण म्हटलं तरी चालेल कारण कवडा रॉक्स आहे तो समुद्राच्या मध्यभागी आहे कदाचित जो पाण्याचा जो लाटाचा मारा आहे तर ते थांबवण्याचं काम हा कवडा रॉक्स करत असेल कारण बाजूलाच आपलं हे तोंडवळी तळाशील गाव आहे आणि त्याच्याच आधी समुद्राच्या समुद्रकिनाऱ्याच्या आधी हा रॉक्स आहे कदाचित जेव्हा समुद्रात पाण्याला मो मोठी भरती येत असेल तर मोठ्या येणाऱ्या लाटा त्या रॉक्सवरून येतात परंतु कुठेतरी हा रॉक्स त्या लाटा अडवण्याचं काम करत असेल आणि थोडंसं हे गाव देखील त्यामुळे सुरक्षित असेल निसर्ग किम्यागार म्हणतो तर याचसाठी काही ना काही निसर्गाच्या किम्या आपल्या पाण्यात दिसतात नाहीतर मग किनाऱ्यावर दिसतात कधी कधी आपण समुद्र किनाऱ्यावर किंवा वरून पाण्यातला भाग बग बघत असतो पण जेव्हा तुम्ही अशा बोटिंग सफरसाठी निघता तेव्हा पाण्यातनं पूर्णपणे तुम्ही जात असता आणि पाण्यातून पाहणारे पाण्यातून दिसणारे गाव त्यानंतर पाण्यात असणाऱ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या बघण्याचं सुख हे वेगळं आहे आणि ह्या गोष्टी खरंच एक अनमोल ठेवा जेव्हा आपण परत जातो तर तो हा अनमोल ठेवा परत घेऊन जातो आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी फिरत असाल आ, सोबत थोडं पाण्याची बॉटल्स घ्या किंवा खाण्याचं साहित्य घ्या परंतु ह्या अशा आयलंडवर उतरल्यानंतर तिथेच खाऊन ते टाकू नका तर ते आपल्यासोबत घेऊन जाणे त्याची योग्य ती विल्हेवाट लावा त्यानंतर आपल्यासोबत ज्याने आपल्याला खऱ्या अर्थाने ही बोटिंग सफर घडवली ते अमोल पराडकर दादा अत्यंत एक जबरदस्त माणूस आहे एक छान छान माहिती हा देत असतात ते म्हणजे प्रत्येक आयलंडला थांबल्यावर किंवा कवडा रॉक्स एक बारीक बारीक गोष्टी तुम्हाला ते सांगत असतात तुम्ही जेव्हा तोंडवळे तळाशील गावामध्ये याल तर त्यांच्याकडून बोटिंग सफर नक्की घ्या सुरक्षित नेऊन सुरक्षित आणण्याचं ते काम करत असतात मला पर्सनली माझं सांगतो पाण्याची थोडी भीती वाटते पाण्याची म्हणण्यापेक्षा ज्या लाटा येतात ना त्यांची भीती वाटत असते परंतु थोडीशी भीती माझी गेली कारण आयुष्यात अशा गोष्टी आपण केल्या पाहिजेत ज्याने एक आपल्याला एक वेगळा अनुभव मिळतो आणि थोडंसं आपलं एक आयुष्यातला चेंज आपल्या आयुष्यात घडत असतो तर असाच हे आपला कोकण प्रांत ज्याला आपण पर्यटनाची राजधानी म्हटली तरी हरकत नाही कारण अशा छान चा, छान गोष्टी आपल्या या कोकणात आहेत सिंधुदुर्गात आहेत रत्नागिरीत आहेत तर अशा या छान छान गोष्टी पाहण्यासाठी तुम्ही नक्की या डिस्क्रिप्शनमध्ये अमोलदाजांचा मी नंबर देतो आणि स्क्रीनवर देखील नंबर शो होत असेल तर त्यांना नक्की कॉल करा आणि या एक अद्भुत सफरचा अनुभव तुम्ही नक्की घ्या तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरतं निरोप घ्यायची वेळ झालेली आहे भेटूया काय नवीन व्हिडिओ ते नवीन काहीतरी घेऊन तोपर्यंत काळजी घ्या